नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रेक्षकांनो, लाल परीची ही अवस्था पाहिल्यावर तुम्हालाही राग येईल आणि भीतीही वाटेल. प्रवाशांच्या जीवाशी खेळणारी ही दुरावस्था, प्रशासनाचं ढिम्म दुर्लक्ष आणि D S news twenty फोरच्या कॅमेऱ्यात कैद झालेली ही धक्कादायक चित्र पहा. ही आहे संगमनेरची धोकादायक एस टी, अर्थात आपली लालपरी. खरं तर एस टी म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचा जीवनवाहक, पण काळाच्या ओघात आणि दुर्लक्षाच्या सावटाखाली हा लालपरीचा जीव गुदमरतोय. याचं ताजं आणि धक्कादायक उदाहरण संगमनेर तालुक्यात उघड झालंय. साकूरहून संगमनेरकडे धावणाऱ्या एका एस टी बसच्या मागील बाजूस पत्र्याचे नट तुटून पडलेत. पत्रे अक्षरशः लोंबकळताना कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. साकूरहून संगमनेरकडे धावणाऱ्या एका एस टी बसच्या मागील बाजूस पत्र्यांचे नट तुटून पत्रे अक्षरशः लोंबकळताना या D S news twenty फोरच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. प्रवाशांनी भरलेली बस मागे धोक्याची घंटा वाजवत हलणारे पत्रे आणि चालक वाहक जीव तोडून प्रवास चालू ठेवत आहेत. हे दृश्य कुणाच्याही अंगावर काटा आणेल. एका बाजूचा पत्रा पूर्णपणे मारतानाच दिसत आहे. धक्कादायक बाब म्हणजे काही महिन्यांपूर्वीच आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून संगमनेर आगारासाठी तब्बल दहा नवीन बसेस मिळाल्या होत्या. तरी सुद्धा या आगारातील काही बसेसची अवस्था रुग्णवाहिकेपेक्षाही जास्त आजारी आहे. प्रवाशांना रोज जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय आणि संबंधित विभाग मात्र कानावर हात ठेवून बसलाय. लालपरीच्या या विदारक अवस्थेकडे तातडीने लक्ष देऊन दुरुस्ती करावी, नाहीतर कोणतीही दुर्घटना घडल्यास जबाबदारी प्रशासनाची असेल, असा इशारा संतप्त प्रवाशांनी दिलाय. त्यामुळे आज पत्रे लोंबकळतायत, उद्या कदाचित चाकं थांबतील आणि मग प्रवासी दुसरीकडे वळतील. लालपरीच्या प्रतिष्ठेला ओरखडे बसू नयेत यासाठी संबंधित विभागानं लगेच कारवाई करावी, कारण लोकांचा विश्वास एकदा तुटला तर तो परत जोडायला हजारो बस सुद्धा कमी पडतील आणि मग पश्चाताप करून उपयोग होणार नाही. त्यामुळे वेळीच सावध व्हा, लक्ष द्या आणि या लालपरीचा सन्मान वाचवा, नाहीतर ही दुरावस्था केवळ बसची नाही तर प्रशासनाच्या प्रतिमेची होईल. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.